नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अठरा सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा पितृपंधरवाडा असणार आहे. या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला पितरांच्या स्मरणार्थ काही गोष्टी करायच्या असतात की जेणेकरून पितृदोष असेल तर तो संपून जातो, नसेल तरीही या सेवा केल्याने आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. पितर म्हणजे काय, तर तुमच्या घरातील जी व्यक्ती आता या जगात नाहीत, म्हणजे कोणाची आई असेल, कोणाचे बाबा असतील, कोणाचे आजी आजोबा, अशा आपल्या पूर्वजांना पितर म्हटलं जातं. पितृपक्षातच या सेवा का कराव्यात, तर असं सांगण्यात येतं की पितृपक्षामध्ये आपले पितर हे पृथ्वीवर येत असतात. ते बघतात की आपण ज्यांच्यासाठी एवढं केलं ते आपली आठवण काढतात की नाही. तर या काळामध्ये तुम्ही आपल्या पितरांसाठी या गोष्टी केल्या तर आपल्या पितरांना सद्गती मिळते, मोक्षाची प्राप्ती होते. त्यामुळे या गोष्टी आठवणीने कराव्यात. त्याचबरोबर तुमच्या पितरांच्या श्राद्ध तिथीला त्यांची श्राद्ध पूजा करावी, नैवेद्य बनवावा. जर तुम्हाला तुमच्या पितरांची श्राद्ध तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येला त्यांचं श्राद्ध करावं. तुम्ही तुमच्या पितरांच्या श्राद्ध तिथीला पितरांच्या नावे एक तरी व्यक्ती जेवू घालावी. म्हणजे तुमच्या घरातील पुरुष व्यक्तीचं श्राद्ध आहे तर पुरुषाला जेवायला बोलवावं आणि घरातील स्त्रीचे श्राद्ध असेल तर स्त्रीला जेवायला बोलवावं. या दिवशी तुम्हाला तुमच्या पितरांच्या फोटोची पूजा करायची आहे. त्यांना फुलं वाहावीत, त्यांच्यासमोर दिवा अगरबत्ती लावावी. त्यानंतर पितरांना नैवेद्य दाखवावा. तुम्ही हेच नैवेद्याचं ताट बोलवलेल्या मंडळींना जेवायला देऊ शकता, परंतु पितरांसमोरील ताटातील अन्न तुम्ही खाऊ नका. तुमच्याकडे जर जेवायला येणारं कुणी नसेल तर त्या ताटातील अन्न हे कावळ्याला किंवा गाईला द्यावं. आपल्याला तीन पिढ्यांपर्यंत पितृदोष लागत असतो. त्यामुळे पितृदोषातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला या पितृपक्षामध्ये जास्तीत जास्त पितरांची सेवा करायची आहे. आता पितृदोष म्हणजे काय, तर घरामध्ये सतत वादविवाद असणं, कटकटी असणं, सततचं आजारपण असणं, मूलबाळ न होणं, घरातील मुलांची लग्न न जमणं, कुठल्याच कामामध्ये यश न मिळणं, घरातील लहान मुलांची सारखी चिडचिड करणं, घरातील व्यक्तींचं व्यसनाधीन होणं, घराची प्रगती न होणं, अशा गोष्टी तुमच्या घरामध्ये होत असतील तर समजा की तुम्हालाही पितृदोष आहे. त्यामुळे तुम्हाला जर पितृदोषातून मुक्त व्हायचं असेल तर या पितृपक्षामध्ये या गोष्टी आवर्जून कराव्यात. आपण आपल्या घरातील देवांची रोज पूजा करतो, कुळाचार करतो, परंतु आपण जर पितरांची पूजा केलीच नाही, त्यांचे स्मरण केलेच नाही तर आपण जी देवांची सेवा करतो त्याचं काहीच फळ आपल्याला मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला हे पंधरा दिवस रोज संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा घराच्या आतमध्ये दक्षिण दिशेला लावावा.
दिव्याची वात ही दक्षिणेला करावी. या दिव्याखाली एखादी प्लेट किंवा झाडाचं पान ठेवावं, एकदम जमिनीवर ठेवू नका. या दिव्यामध्ये शक्यतो मोहरीचं तेल घालायचं आहे. तसेच तेलामध्ये काळे तीळ टाकावेत. यासाठी दिवा घेताना तुम्ही हा दिवा मातीचा, स्टीलचा किंवा कणकेचाही घेऊ शकता. फक्त हा दिवा नंतर देवाजवळ लावू नका. तुम्ही जर कणकेचा दिवा घेणार असाल तर या पंधरा दिवसानंतर तो दिवा पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचा आहे. तर हा दिवा लावताना दिव्याची हळदी कुंकू वाहून पूजा करावी. त्यानंतर आपणही दक्षिणेला तोंड करून घरामध्ये बसावं आणि पितरांना प्रार्थना करावी. तसेच ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असे तुम्हाला शक्य तेवढ्या वेळा म्हणावं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पितृपक्षामध्ये रोज दुपारी बारा वाजता घराच्या छतावर कावळ्यासाठी घास ठेवायचा आहे. फक्त शिळं काही ठेवू नका. ताजं तयार केलेलं काहीही असेल, चपाती असेल, भात असेल, काहीही असू द्या, फक्त ते ताजं असावं. तसेच तुम्ही कावळ्यासाठी रोज दही भात ठेवला तरीही चालेल. फक्त भात शिजताना त्यामध्ये मीठ घालू नका. त्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या पितरांच्या श्राद्ध तिथीला कावळ्यासाठी गोडाचा छोटा नैवेद्य नक्की बनवा. याने तुमचे पितृ तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. या नैवेद्यामध्ये तांदळाची खीर प्रामुख्याने असावी, बाकी तुम्ही काहीही बनवू शकता. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे पितृदोषातून मुक्ती होण्यासाठी पितृपक्षामध्ये रोज किंवा पंधरा दिवसातून पाच सहा वेळा तरी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना झाडाला पाणीही व्हायचं आहे. या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूधही घालावं. याने आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते. कारण पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंचा वास असतो, तसेच आपल्या पितरांचाही वास असतो. तुम्हाला शक्य झालं तर एक मोहरीच्या तेलाचा दिवाही पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल मिळतच नसेल तर तुम्ही घरातील साधं तेलही घेऊ शकता. फक्त घरातील तेल या दिव्यामध्ये टाकल्यानंतर दिव्यामध्ये काळे तीळ टाकायला विसरू नका. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून प्रदक्षिणा घातल्यानंतर पाठी न बघता घरी यायचं आहे. ही सेवा तुम्ही सकाळपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. याने तुम्हाला पितृदोषातून लवकर मुक्तता मिळते. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे याआधी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या घराच्या आतमध्ये दक्षिणेला एक दिवा लावणारच आहोत आणि त्याचबरोबर तुमचा मुख्य दरवाजा जर दक्षिणेला असेल तर तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिणेला वात करून दिवा लावावा. बघा, तुम्ही जर तुमच्या दरवाजाच्या चौकटीत उभे असाल तर तुम्ही तुमच्या डाव्या हाताला दाराबाहेर हा दिवा लावू शकता. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे पितृपक्षामध्ये रोज सकाळी अंघोळीनंतर आधी दक्षिण दिशेला तोंड करून घरात बसावं. बसायला काहीतरी कापड किंवा आसन घ्यायचं आहे. त्यानंतर शांतपणे बसून पितृस्तुती, पितृस्तोत्र किंवा पितृ अष्टक म्हणायचं आहे. म्हणता येत नसेल तर दोन तीन दिवस मोबाईलवर लावून ऐका. त्यानंतर तुम्ही स्वतः म्हणा. हे स्तोत्र म्हणून झाल्यानंतर पितरांचं नाव घेऊन त्यांचं स्मरण करावं.
त्यांनी तुमच्यासाठी ज्या गोष्टी केल्या होत्या त्यासाठी त्यांचे आभार मानावेत. या सगळ्याची तुम्हाला जाणीव आहे हेही त्यांना सांगावं. त्यानंतर शक्य तेवढ्या वेळेस पितृदेवताय नमः म्हणावं. त्यानंतर पितरांना नमस्कार करून कोणाशीही न बोलता, कुठेही स्पर्श न करता उठावं आणि हातपाय धुवावेत. तुम्ही बसण्यासाठी जे आसन घेतलं होतं ते अशा ठिकाणी ठेवावं की जिथे कोणाचाही हात लागणार नाही. त्यानंतर तुम्ही तुमच्या पुढच्या कामाला लागू शकता. तर अशा प्रकारे या काही गोष्टी आहेत की ज्या केल्याने तुम्हाला पितृदोषातून कायमची मुक्तता मिळेल. सांगितलेल्या सर्व सेवा करणं शक्य होत नसेल तर एक तरी सेवा अवश्य करावी. तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल आणि तुमचे पितर तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तुमच्या आयुष्यातील सगळे प्रॉब्लेम्सही हळूहळू कमी होऊ लागतील. तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तरीही त्यातून तुम्हाला नक्कीच मुक्ती मिळेल. तर अशा प्रकारे ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.